नरहरी झिरवाळ यांची हिंगोली जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मातोश्री येथे नरहरी झिरवाळ यांनी भेट घेतली. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांची हिंगोली जिल्हा पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांचा सत्कार करताना हिंगोली जिल्ह्याचे माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, सामाजिक कार्यकर्ते व जलाल धाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, सरपंच नागोराव खुडे चिंचोर्डीकर, जलाल धाबा सरपंच सुदाम खोकले सर, उपसरपंच तथा औंढा नागनाथ तालुका आदिवासी संघटनेचे तालुकाध्यक्ष पांडुरंग मेटकर, सामाजिक कार्यकर्ते संजू काळे, उपसरपंच गजानन खुडे, नामदेव लाखाडे, माजी सरपंच आकाश बळवंते, अनिल पोटे, धनंजय ढाकरे, माधव दांडेगावकर, बालाजी डुमने, बंडू मोकाडे, गजानन कर्डिले, गजानन काळे, नामदेव काळे आदी समाज बांधवांच्या वतीने नरहरी झिरवाळ यांचा हिंगोली जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करताना. Bureau report, news nine one Marathi.